नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री pratiskha lonkar यांची सख्खी बहीण प्रतिमा जोशी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. आज आपण अभिनेत्री दिग्दर्शिका प्रतिमा जोशी यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. त्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे सत्तर रोजी झालेला आहे. त्यांनी आम्ही दोघी आणि लालबागची राणी या चित्रपटांचं दिग्दर्शन केलेलं असून पटकथा लिहिलेल्या आहेत. मंडळी, कला एक अशी चीज आहे, जोपर्यंत कलाकारांना त्यांची कला सादर करता येत नाही तोपर्यंत कलाकार शांत बसू शकत नाही. खळखळतं पाणी जेव्हा समुद्राला जाऊन मिळतं तेव्हा ते शांत होतं. त्याप्रमाणे कलाकाराचा आत्मा तेव्हा शांत होतो जेव्हा तो त्याच्या कलेच्या पंढरीत पोहोचतो. आज आपण अशाच अभिनेत्रीबद्दल जाणून घेत आहोत जिला तिची कला स्वस्थ बसू देत नव्हती, म्हणून ती आणि तिची सुप्रसिद्ध अभिनेत्री बहीण pratiskha lonkar ह्या दोघी औरंगाबादवरून मुंबईमध्ये आल्या. प्रतिमा आणि प्रतीक्षा मुळात औरंगाबादच्या. pratiskha lonkar यांच्याबद्दल आपण सगळेच जाणतो, मात्र आज आपण जाणून घेत आहोत प्रतिमा जोशी यांच्याबद्दल. प्रतिमा मूळच्या औरंगाबादच्या. औरंगाबादमधील शारदा कला कन्या प्रशाला मुलींच्या शाळेमध्ये त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. दहावीला असताना त्या मेरिट लिस्टमध्ये आल्या होत्या. त्या सांगतात, अभ्यासात आम्ही दोघीही खूप हुशार असलो तरी आईवडिलांनी आम्हाला कुठलं बंधन घातलं नाही. आम्हाला आमच्या कलागुणांना जोपासण्याची संधी दिली, म्हणूनच आम्ही आमची कला सादर करू शकलो. ज्या काळात जग जसं काही फक्त डॉक्टर, इंजिनियरभोवती गुरफटलेलं होतं, त्या काळात आम्हाला अभिनय क्षेत्रात येण्याचा मार्ग मिळाला आणि तो आम्ही निवडला. याचं श्रेय फक्त आणि फक्त आईवडिलांना जातं. प्रतिमा जोशी सांगतात की प्रतीक्षा आणि माझ्यात फक्त एक वर्षाचं अंतर आहे, त्यामुळे बरेच जण आम्हाला एक वर्ष अंतर असलेल्या जुळ्या बहिणी असं बोलतात. एकोणीसशे नव्वदमध्ये माझं लग्न झालं. त्यानंतर मी मुंबईला आले. मुंबईत आल्यावर मी बायोकेमिस्ट म्हणून नोकरी केली. त्यानंतर माझ्या मुलीचा जन्म झाला आणि नोकरीमध्ये गॅप झाला. प्रतिमा जोशी यांना चित्रपट आणि नाट्यक्षेत्राचा तेवीस वर्षांचा अनुभव आहे. चंद्रकांत कुलकर्णी यांच्या बारा चित्रपटांमध्ये त्यांनी सहयोग दिग्दर्शिका म्हणून आणि अमोल पालेकर यांच्या चार चित्रपटात मुख्य सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम केलेलं आहे. मराठी चित्रपट आणि रंगभूमीमध्ये अभिनेत्री आणि कॉस्ट्यूम डिझायनर म्हणून त्या प्रसिद्ध आहेत आणि मराठी नाटकांसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि कॉस्ट्यूम डिझायनर म्हणून महाराष्ट्र राज्य पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रतिमा जोशी यांनी दिग्दर्शित केलेला आम्ही दोघी हा त्यांचा पहिला चित्रपट आहे. प्रतिमा जोशी यांनी आम्ही दोघी या चित्रपटामधून एक नवीन पायंडा पाडला. गेल्या दहा वर्षात मराठी चित्रपटसृष्टीमध्ये नव्या नव्या प्रयोगांची भर पडते. अर्थपूर्ण कथा, उत्तम चित्रपट, सुंदर चित्रीकरण असं सगळंच घडतंय. मराठी चित्रपटाच्या इतिहासात याआधीचा टप्पा ग्रामीण भागाचं वर्चस्व असणारा होता आणि त्या दृष्टीने शहरातल्या मध्यमवर्गीय लोकांना तो तितकासा भिडत नव्हता. प्रतिमा जोशी यांनी आम्ही दोघीच्या माध्यमातून एक नवा पायंडा पाडला आहे, नवं पाऊल टाकलं आहे. आम्ही दोघीमध्ये प्रतिमा यांनी कुठलीही तडजोड न करता गौरी देशपांडे यांच्या संहितेला न्याय दिला आहे.
प्रतिमा जोशी यांनी आम्ही दोघीमधील सावित्री अगदी बरोबर पकडली आहे. सावित्रीचा तिच्या वडिलांच्या वर्चस्वाशी असणारा झगडा आहे. याचसोबत प्रतिमा यांनी अनेक चित्रपट आणि अनेक मालिकांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. अशा या आशावादी अभिनेत्रीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.